हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रणाली कुराडे, Filmy Box Marathi चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं पहिल्यांदा खूप खूप स्वागत करते. Bigg Boss Marathi season पाचमधून मोठं इव्हिक्शन झालं आहे आणि आज आपल्याबरोबर वंडरफुल गर्ल वर्षाताई उसगावकर आहे. ताई, पहिल्यांदा कसे आहात तुम्ही?
मी खूप अ, व्यवस्थित आहे आणि अ, काय म्हणते त्याला, मला चांगलं वाटतंय. मी अजिबात डिस्टर्ब नाही आहे.
नक्कीच. बिग बॉसच्या घरातून हे इव्हिक्शन झालं हे प्रेक्षकांना आणि तुमच्या चाहत्यांना देखील मान्य नाही आहे. खूप पटकन हा प्रवास संपला. काय वाटतं तुम्हाला, काल शेवटला तुम्ही आणि अंकिता होतात, तर तुमचा प्रवास इथे थांबणं योग्य होतं का?
निश्चितच नाही असं मला वाटतं आणि माझ्यासाठी तो फार धक्कादायक होता. अं, अपेक्षा भंग करणारा होता आणि मला असं वाटलं की न- अ, म्हणजे ह्याच्याही आधी अंकिता आणि मी ह्याच्यामध्ये एक थोडंसं नॉमिनेशनमध्ये आम्ही अ, एकत्र आलो होतो आणि तेव्हा अर्थात वोटिंग लाईन्स बंद होते, तरीसुद्धा रितेशजींनी सांगितली होती की माझं पारडं जड आहे म्हणून. आणि मला निश्चितच असं वाटलं की खेळाच्या बाबतीतसुद्धा माझं पारडं जड होतं आणि असायला हवं होतं. त्यामुळे अं, अंकितापेक्षा मी वरचढ होईन याची मला पूर्ण खात्री होती.
नक्कीच. बिग बॉसच्या घरामध्ये आपण जर पाहिलं तर निक्कीने पहिले टिल डेट पहिल्यापासून तुम्हाला खूप त्रास दिला, खूप अपशब्द वापरलेत. अ, आई मातृत्वावरून देखील ती बोलली गेली आहे, तर खरंच निक्की तशी आहे का?
अ, आता ती खरीच कशी आहे, अ, नंतर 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 म्हणजे थोडीशी ती बॅकफूटवर गेली माझ्याशी वागताना. नंतर आमचे अम, आमची जरी मैत्री झाली नाही, कारण तिचा ना ती तिचं वागणं जे खे- अ, घरात होतं त्यावरनं ती तरी बेभरवशाची मला वाटली. तिचं वागणं लहरी म्हणजे आत्ता ती माझ्याशी चांगली आणि कधीही अ, माझ्यावर उलटेल, कधीतरी मला दगा देईल, अशा प्रकारचं तिचं वागणं होतं. त्यामुळे अम, मला माहिती नाही ती बा बाहेर ह्याच्यात कशी आहे, पण निश्चितच आधी तिचं जे वागणं होतं ते क्षमा करण्यासारखं नव्हतं. इवन ती जे नंतर मला कमेंट्स तिचे जे खटकले आणि जे महाराष्ट्राला खटकले आणि त्याच्याबद्दल ती माझ्याकडे आली, म्हणजे तिचं वागणं कसं होतं, सॉरी म्हणायचं आणि परत तीच चूक करायची, परत सॉरी म्हणायचं, परत तीच चूक करायची. मग अशा प्रकारच्या वागण्याला काय अर्थ आहे? पण शेवटी शेवटी म्हणजे शेवटच्या एक तीन आठवड्यात ती बऱ्यापैकी सातत्याने चांगली वागली माझ्याशी. पण तिचं हे वागणं आणि असंच आहे का, ती खरी कशी आहे याचा काही थांग मला अजूनही लागलेला नाही. पण एक आहे की ती एक अ, तगडी खेळाडू आहे. तगडी म्हणजे अम, कुठल्या कुठल्या परिस्थितीला स- सामोरं जाताना ती हार मानणारी नाही. म्हणजे स- सगळं घर एका बाजूला आणि ती एका बाजूला असं असताना सुद्धा अ, तर सगळं घर एका बाजूला आणि ती एका बाजूला असं असताना सुद्धा एकदा काय झालं, एक टास्क होता, अ, त्यात तिने काय केलं, ते कॉईन जमवलेले होते, तो ते भांडं बरोबर नव्हतं, म्हणजे ते कॉईन जमवण्याचं जे कंटेनर होता तो मोडलेला होता, म्हणून तिने काय केलं, संचालक म्हणून हे मी गृहीतच धरत नाही, त्यामुळे हे सगळे कॉईन बाद झालेले आहेत असं तिने, त्यामुळे आम्ही सगळे तिच्यावर तुटून पडलो, अक्षरशः तुटून पडलो आणि बरेच जण होतो आणि ती एक पडली आणि आम्ही सगळे एक. आणि तेव्हा ती ज्या पद्धतीने ठाम राहिली की नाही, मी चुकलेली नाही, माझं म्हणणं बरोबर आहे, आणि मी तरी जसं कोथिंबिरीच्या मुद्द्यावरनं माझ सगळं घर माझ्यावर तुटून पडलं, खरं तो मुद्दा मुद्दा नव्हताच आज, असं आजही मला वाटलं. जरी तो मुद्दा आणि तिचा मुद्दा वेगळा असला तरी मला असं वाटतं हे साम्य आम्हा दोघींमध्ये आहे आणि म्हणून कुठेतरी मला तिचं कौतुक वाटलं की काही झालं तरी आम्ही आमचा मुद्दा सोडला नाही, तिने तिचा नाही सोडला, मी माझा नाही सोडला. म्हणजे मुद्द्यांच्या बाबतीत आम्ही बऱ्यापैकी आम खंबीर अशी आमचं एक खंबीर असं व्यक्तिमत्व मला वाटलं. त्यामुळे ते एक साम्य नक्कीच तिच्यात आणि माझ्यात आहे आणि त्यामुळे मला तिचं कौतुक वाटतं एवढंच. पण बाकी ती बाहेरच्या जगात कशी आहे, घरात आहे तशीच आहे का, ती म्हणते मी अशी नाही आहे, एवढी एवढी अशी नाही आहे. म्हणजे तिचं व्यक्तिमत्व फेक नव्हतं, ते सुरुवातीला जसं होतं ते शेवटपर्यंत तसंच राहिलं, तेवढंच आक्रमक, तेवढंच ताळतंत्र न ठेवणारं असं. पण बाहेरच्या जगात ती कशी आहे मला माहिती नाही, त्यामुळे मी त्याच्यावर भाष्य नाही करू शकत.
सूरज घरामध्ये खेळतोय आणि अ, सूरज खूप छोट्या प्लॅटफॉर्मवरून आलाय, तर सूरजबद्दल काय सांगाल?
सूरज एक मोकळा माणूस आहे, तो कुठल्याही राजकारणात पडला नाही, ह्याचं मला त्याचं कौतुक, ह्या ह्या गोष्टीवरनं मला त्याचं कौतुक वाटलं. आता तो ए आणि बी ग्रुपमधून पहिल्यापासून, बी ग्रुपमध्ये पहिल्यापासून होता, शेवटपर्यंत होता, पण सगळे त्याचे लाड करायचे, भले ते ए ग्रुपचे असतील बी ग्रुपचे असतील. तो एक लहान मूल कसं असतं घरातलं तसा तो होता आणि त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन सगळ्यांचा चांगला होता. तो का चांगला होता? त्याच्यामुळेच तो चांगला, कारण टाळी एका हाताने वाजत नव्हती. तो एक ग्रामीण भागातून आला आहे, ज्याला सपोर्ट नसताना तो इतक्या ह्याच्या म्हणून ते वागणं नव्हतं, तर त्यांनी त्याच्या एका वृत्तीने, चांगल्या वृत्तीने सगळ्यांशी ताई कस कशा आहेत, मला आई म्हणायचा किंवा निकीशी चांगला बघायचा, सगळ्यांशी चांगला बघायचा, जान्हवीशी चांगला बघायचा, पंढरीशी चांगलं असं, त्यामुळे त्याच्या त्या वृत्तीमुळे त्यांनी ते सगळ्यांचं मन जिंकून घेतलं होतं. त्यामुळे मला असं वाटतं की तो एक सकारात्मक त्याचा वावर घरातला तो मला आवडायचा. म्हणजे जरा जरी सूरज कुठे नसला, कुठेतरी गेला असला, अरे सूरज कुठे आहे, किती वेळ दिसला नाही, हे त्याचं जे अस्तित्व आम्हाला नेहमी असं तो असला पाहिजे, कुठेही तो असला पाहिजे, असं आम्हाला जे वाटणं आहे हे त्याच्या त्या वागण्यातूनच आलं. मला असं वाटतं की तो चांगला खेळाडू आहे, ठीक आहे, त्याला व्यक्त होता येत नाही कारण त्याला थोडे लिमिटेशन्स आहेत. कसले लिमिटेशन्स आहेत? तर भाषेचं थोडं लिमिटेशन येतं. सुरुवातीला तो जो बसायचा गप्पा आणि नंतर जी त्याला जो त्याला कंठ फुटला तो आश्चर्यकारक होता. पण तो जे बोलायचा एक दोन वाक्य ती अर्थपूर्ण असायची आणि खेळ मैदानात तर तो त्यांनी बाजीच मारली.
अ, नक्कीच. अ, निक्की अ, आर्याने निक्कीच्या कानाखाली मारली तिथे तेव्हा तुम्ही होतात, तर त्यावर काय सांगाल? आर्याचं वागणं होतं ते बरोबर होतं का?
नाही, आर्याने तिला थोबाडीत मारली हे योग्य नव्हतं. कारण आर्या आधी काय म्हणाली की निकीने मला थोबाडीत मारलं म्हणून मी तिच्या थोबाडीत मारलं, असं तिने मला आणि सगळ्यांना सांगितलं. पण तिला तिचा तो गैरसमज होता, कारण त्यांनी बिग बॉसनी फुटेज पाहिली आणि त्या फुटेजमध्ये चक्क असं दिसून आलं की ती अर्थात प्रेक्षकांना दाखवली गेली नाहीये, पण त्याच्यात ते खोटं बोलणार नाहीत ना बिग बॉस. ते म्हणाले की तिने तुला मारलेलंच नाही ती, तर ती मला म्हणाली की मला तिने इथे मारल्याचं, मला ते मारल्याचं म्हणजे ढकलल्याचं वगैरे ते लागलं असेल, आघात झाला असेल, पण म्हणून तिने लगेच हात उचलली, जी बावली टाळायला जसं आपण करतो तसं तिने हात उचलला आणि तिच्या थोबाडीत मारली, हे योग्य नव्हतं. याच्या आधी मला आश्चर्य ह्याच्यासाठी वाटलं की आर्यानी त्या बाबतीत खूप संयम बाळगला. ह्याच्या आधी तिच्याबरोबर सगळ्यात जास्त आर्या जखमी झाली. निकीच्या हाती तिला अनेक वेळा जखमी व्हावं लागलं आणि त्या जखमा म्हणजे माफ करण्यासारख्या नव्हत्या. तिला ओरबाडलं गेलं, तिला नखं लागली गेली, तिला कधी कधी ढकललं गेलं. इवन जान्हवीने तिला ढकललं दोन तीन वेळा, तरी तिने त्यांना ढकललं नाही. हा जो संयम तिने तिथे दाखवला तो या क्षणी का नाही दाखवला? का तिचा संयम ढळला? म्हणून मला तिचं वागणं योग्य वाटत नाही. आणि मुख्य म्हणजे नियमावलीपणा प्रमा पणे नियमावली जी आहे त्याच्याप्रमाणे तुम्ही हिंसा करू शकत नाही. खरं म्हणजे आधी जी तिच्यावर झाली ती हिंसा नव्हती का? तीही हिंसाच होती. पण ती हिंसा कशी होती? प्रवृत्त करणारी होती, की समोरच्याला ये आता तू हिंसा कर असं म्हणणारी ती हिंसा होती. ती प्रत्यक्ष अशी हिंसा नाही म्हणू शकत दुर्दैवाने आपण त्याला. पण तिच्यावर हिंसा झाली, पण वेगळ्या प्रकारची झाली, प्रवृत्त करणारी. पण त्याला ती बळी पडली नाही आणि इथेच ती बळी पडली नेमकी. जेव्हा खेळ एका ह्याला येत होता, एका क्लायमॅक्सवर, नेमकी त्यावेळेला तिला दुर्बुद्धी सुचली. त्यामुळे तिचं वागणं योग्य आहे असं मी निश्चित म्हणणार नाही. पण तिचा खेळ फार चांगला होता आणि जान्हवी आणि निकीसारख्या मुलींना भिडणारी ती होती.
नक्कीच. अ, जान्हवीने तुमच्या पुरस्कारावरून जे भाष्य केलं त्यावर तुम्ही काय सांगाल?
ते अतिशय अपरिपक्व असं होतं भाष्य, मॅच्युअर नव्हतं अजिबात. कारण आणि त्याच्यावर रितेशजींनी तिला चांगलंच फैलावर घेतलं आणि तिनेही ते मान्य केलं.
नक्कीच. अ, तुमच्या मते अ, बिग बॉसची ट्रॉफी कोणाच्या हाती असावी?
ते सांगणं फार कठीण आहे आणि ते मी सांगू शकत नाही. मला वाटतं ती जान्हवी, निकी, अ, अभिजित आणि सूरज यांच्यामध्ये खूप चुरशीची लढाई होणार आहे.
नक्कीच, खूप छान वाटलं तुमच्याशी गप्पा मारून. आपल्याकडे टाईम लिमिट खूप कमी आहे, सगळेजण वाट बघतायत. तुम्हाला पुढच्या प्रोजेक्टसाठी खूप खूप साऱ्या शुभेच्छा आणि thank you so much.
धन्यवाद. हो, पुढचं माझ्यासाठी पुढचं काम जास्त महत्त्वाचं आहे, कारण तिथे मी माझी एरवीच्या आयुष्यात जी झलक आहे तीच तिथे दाखवली. ल लोकांना मी खळबळजनक काही देऊ शकले नाही. मी जशी आहे तशी क काही जणांना वाटलं असेल का म्हणून तुम्ही गेलात, असं जर दाखवायचंच नव्हतं, ते दाखवायचा प्लॅटफॉर्म तो नव्हता, तो रिॲलिटी शो होता आणि रिअल मी तिथे दिसले असं मला वाटतं.
नक्कीच, thank you, thank you ma'am. खूप छान वाटलं तुमच्याशी गप्पा मारून. Thank you.